क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे संचालित श्री पांडुरंग विद्या मंदिर विठ्ठलवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने शिरूर तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. शिरूर तालुक्यातील विविध शाळांमधील चौदा, सतरा, एकोणीस वर्ष वयोगटात मुलामुलींच्या एकूण एकशे तीन व्हॉलीबॉल संघांनी सहभाग नोंदवला. मुख्याध्यापक भाऊसाहेब वाघ यांनी ही माहिती महाराष्ट्र आपला न्यूजला दिली आहे. तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचा निकाल असा: चौदा वर्षाखालील मुले प्रथम पांडुरंग विद्या मंदिर विठ्ठलवाडी, द्वितीय कैलासवासी रागे पलांडे माध्यमिक आश्रमशाळा मुखई आणि तृतीय इंग्लिश स्कूल उरळगाव. मुली प्रथम आर बी गुजर प्रशाला तळेगाव ढमढेरे, द्वितीय समाजभूषण संभाजीराव भुजबळ माध्यमिक विद्यालय तळेगाव ढमढेरे आणि तृतीय श्रीदत्त माध्यमिक विद्यालय पिंपरखेड. सतरा वर्षाखालील मुले प्रथम कैलासवासी रागे पलांडे माध्यमिक आश्रमशाळा मुखई, द्वितीय आर बी गुजर प्रशाला तळेगाव ढमढेरे आणि तृतीय न्यू इंग्लिश स्कूल भांबुर्डे. मुली प्रथम श्री पांडुरंग विद्या मंदिर विठ्ठलवाडी, द्वितीय कैलासवासी रागे पलांडे माध्यमिक आश्रमशाळा मुखई, तृतीय आर बी गुजर प्रशाला तळेगाव ढमढेरे. एकोणीस वर्ष वयोगट मुले प्रथम संभाजीराव भुजबळ माध्यमिक विद्यालय तळेगाव ढमढेरे, द्वितीय माध्यमिक विद्यालय सनसवाडी, तृतीय विजयमाला इंग्लिश मीडियम स्कूल शिरूर आणि मुली प्रथम श्रीदत्त माध्यमिक विद्यालय पिंपरखेड, द्वितीय संभाजीराव भुजबळ माध्यमिक विद्यालय तळेगाव ढमढेरे आणि तृतीय कैलासवासी रागे पलांडे उच्च माध्यमिक आश्रमशाळा मुखई या विजेत्या संघांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. आदर्श कोच म्हणून ओंकार शेलार यांचा विशेष गौरव करण्यात आला. तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा पार पाडण्यासाठी शिरूर तालुका क्रीडा शिक्षक संघटनेचे कार्याध्यक्ष किरण झुरके, सचिव मनोज धिवार यांनी विशेष प्रयत्न केले.